शांता,
हा काय ग मावशी?
तिला भांडे असतील काय राहील तर ते आण ग बाई, घसून टाकू दे.
अगं राहू दे ना, मी घशीते ना भांडे.
नको आता ना, मला घेऊ दे घसून, ते पडले का पडत आहे का वर बी.
हा काही नाही बरं का आता.
नाही का?
नाही नाही.
मग आवरतोय आंघोळ पटकन.
अगं मी आहे ना बाथरूम मध्ये गेले, तिथं साबणच नाहीये आंघोळीला.
हा. साबण नाही आहे?
नाही ना.
अगं मी कधी साबणच नाही लावीत.
तू साबण नाही लावीत का?
मला आहे ना ते साबण लावला का नुसतं अंग तडा तडा करते, असं कधी सवय नाही मला.
म्हणजे तू बिगर साबणाचीच आंघोळ करते का?
मी बिगर साबणाचीच करते.
बाई तुला कसं काय होत आहे बिना साबणाचं?
आता मला सवय पडेल बाई.
हा मग आता मला नाही होत बाई, मला साबण आणायला पैसे दे.
असं कर, हे पैसे ने, तुला काय काय आणायचंय, काय शॅम्पू साबण ते या बाई तो तो हाताने आण.
हा हा दे.
आहे का नाही काय माहिती, पैसे बी कुठं ठेवले मी.
म्हणजे रोज नुसतं बुडबुडा पाणी घेते काय तू?
मा अवसम पाय कधी दिसतंय का तुला साबण नाही लावेल?
तरी लय गोरी बुरकी दिसते का तू?
मग पाय बरं, मला सवय वयल.
मग मावशी कोणाची आहे तू?
पैसे कुठं ठेवले ब्या?
मी काय म्हणते मावशी, असेल तर पाय, नाही तर हाय माझ्या पर्स मध्ये घे, जाते घेऊन.
हा. नाही ना, असतील ग, मला ना असं ध्यान नाही राहत बाई, त्याच्यामुळं.
हा हा
हाय हाय.
हाय ना.
या बाय, तुला काय शॅम्पू साबण कोणचा आणायचा आण.
हा हा एवढे 200 काला 100 दिले असते तरी बाजार.
मग माझ्याजवळ सुट्टे नाही आता, त्याच्यातून ना तुला काय आणायचं ते आण, उरले ते परत घेऊन ये.
बरं बरं चालेल चालेल. हा दुकान आहे ना इकडे जवळ?
हा दुकान आहे, अशी सरळ जाय आणि तशीच पुढं या बाई, एकदम समोरच दिसतंय दुकान असं.
हा हा बरं बरं आले मी घेऊन मग.
हा हा लवकर ये.
हा बरं बरं.
कोणाच्या इकडं वळू नको बरं का बाई, बायाला हटकीत राहत्या वाटाना, कोणाची कोण आहे कुठं चालली.
आता मी कायला जाईल, माई ओळख तरी आहे का कोणाची इकडं?
हा ओळख जरी नाही तरी बायाला ना रिकामे कामं करीत आहे.
हा हा बरं येते मी लवकर.
हा लवकर ये, पाणी गार होईन.
हा
आताच्या पूर्वीचे लय नखरे राहत्या बाई, आपल्याला समजा उपजते साबण कसे न काय. बरं आहे आपलं साधं भोळं.
बाई मावशी म्हणा इकडं जवळ दुकान आहे, इकडं तर काही दिसा नाही बी. आता का बस स्टँडवर जायला लागत का काय काय ना बाई. ते मा भाऊ असताना पिनू त्यांनी बरोबर आणून दिले असते मला साबण शॅम्पू सगळंच, पण तो जाऊन बसला पंढरपूरला, त्याच्यामुळं मला आता जायची वेळ आली इकडं दुकानात. चला आता जाते बस स्टँडवर पाहते.
देवा, हे जीवन असलं देऊ नको रे कधी कुणाला. माझ्या वाट्याला दिलंयस, कुणाच्या वाट्याला देऊ नको.
अय बाबा कुठं चाललाय धक्का मारीत?
कोण आहे?
डोळे का फुटले काय तुये? हा
मला दिसतच नाही हो.
दिसत नाही?
हो हो.
चाल पार चाललाय इकडं अंगावर धक्के मारीत. हा
काय सांगायचं, आंधळा आहे मी, आंधळा, मला काहीच दिसत नाही.
खरंच आंधळा आहे का तू?
हो हो.
तो डोळे तर चांगले दिसते शाबूत.
नाही, डोळे दिसायला चांगले आहेत, पण मला काहीच दिसत नाही.
हा? हा? मग इथपर्यंत आला कस काय तू? हा?
हो, मला जायचं ST स्टँडवर.
हा का?
हो.
हा हा, म्हणजे तुला बस स्टँड जायचंय काय?
मला बस स्टँडवर जायचंय.
मग इकडं कुठं चालला मारायला? इकडं नाही बस स्टँड, त्या तिकडे आहे माग.
माग?
हा.
हॅलो, एक जण मला ते गावातला माणूस म्हणलं, ह्या रस्त्यानं सरळ जा म्हणे, तुला बस स्टॉप गावल.
हा, नाही नाही, इकडं नाही, इकडे आहे.
इकडं नाही?
नाही नाही, नक्की आंधळाच आहे ना पण तू?
हा खरंच की मला काहीच दिसत नाही. बघा आहे का, काहीच दिसत नाही. बघा डोळं बघा माझं आहे, बघा आहे का, काहीच दिसत नाही मला.
हा, नाही, डोळे तर तसे चांगले दिसते मला. हा
नाही, डोळं दिसायला चांगलं असून काय करता.
हा
काठी माझी कुठं पडली आता?
हा, थांब थांब, धर काठी.
हा हा
पण तुम्हाला सांगू का बाबा, या असेच येते आंधळ्याचं नाटक करून, आणि त्यांना सगळं दिसतं, त्यांचे डोळे शाबूत राहते, पण खोटं सांगा ते आम्ही आंधळे द्या आम्हाला भिका वाडा म्हणते.
हा, हो तसं नाही हो, माझा जसा जन्म झालाय ना तसं मला काहीच दिसत नाही.
हा हा, जन्मापासून दिसत नाही.
हो.
मग इकडं कोणाकडे आले तुम्ही या गावात?
तर काय, ही गाव माझं आहे.
हा, म्हणजे तुम्ही याच गावचे काय?
हो, ह्याच गावचं आहे. तुम्ही गावात नवीन दिसताय.
हा हा, नवीनच आहे.
हा,
हा, मी पण इड पाहुणी ना.
पाहुणी?
हा.
कुणाच्या इथं आलाय पाहुणी?
इड आहे ना माझी मावशी राहती, सुमनबाई कुटे.
सुमन कुटे?
हा
हा हा, ओळखतो ओळखतो मी तिला. काय सांगायचं तुम्हाला, नशीबच बघा बेकार माझं.
तुमचं नाव काय?
माझं गंगाराम.
गंगाराम.
हो.
आडनाव?
गंगाराम जाधव.
जाधव.
हो.
हा हा हा, बरं आहे बरं आहे. मग चला, मी चालले बस स्टँडवरच.
बस स्टँडवर चाललाय का?
हा.
नाही नाही, बरं होईल उलट मला तुम्ही बस स्टँडवर नेलं ना, लय बरं होईल.
हा, मग का हो, तुम्हाला काही लेकरं बाळ म्हणजे काही आहे का?
हा,
कोणी नाही आहे का?
हो मस्त लय आहे. काय सांगायचं, दोन बायका आहेत मला.
काय सांगत?
हो, दोन बायका.
तुम्हाला दोन बायको आहे?
हो मग, पहिल्या बायकोला 5 पोरं आहेत.
हा
हो, आणि दुसऱ्या बायकोला आहे ना 4 पोरी आहेत.
हा, 5 आणि 4 म्हणजे 9 पोरं आहे तुम्हाला?
हा, 9 पोरं आहेत.
आणि मग म्हणजे तुम्ही असे आंधळे आहेत तरी तुम्हाला दोन बायका आहे?
हा मग जमीन लय आहे मला.
हा का?
हो, 20 बिघा जमीन आहे मला गावात.
हा हा हा, बरीच प्रगती करेल मग तुम्ही आंधळा असून सुद्धा.
हा मग. हो.
हा, इकडं चांगल्यांना बायका भेटते नाही हो.
कसं आहे माहिती आहे का, जमीन जास्त असल्यामुळे आहे ना मग मला दुसरी पण बायको भेटली.
हा हा, मग आता तुम्ही आंधळे आहे, मग तुमचं एवढे दिवस म्हणजे कसं काय चाललं असं सगळं?
हो मस्त चांगलं चाललं होतं.
हा हा,
काय सांगू तुम्हाला, पण आहे ना, म्हणतात ना छायला आपल्या नशीबच गांडू तो क्या करेगा पांडू.
हा. हा ते बरोबर आहे म्हणायला.
असं आहे.
हा.
आता 9 पोरं 2 बायका, पण आता माझ्याकडे काही लक्षच देत नाही.
हा. हा. अरे रे रे रे, काय उपयोग नाही तुमचा पोरांना जन्म देऊन.
काय सगळं पोरांनी आहे ना कागदावर माझ्याकडून सगळं अंगठं घेतलं, तर मला काय दिसत नाही, वाचायला येत नाही, दिसतच नाही म्हणल्यावर काय वाचणार.
हा. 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 बरोबर.
मला नुसते म्हणायचे बाबा ह्या कागदावर जरा अंगठा द्या, पोस्टमॅननं कागद दिलाय त्याला पोच पावती द्यायची म्हणून अंगठा द्या म्हणत होते.
हा. हा म्हणजे हा. अरे रे रे रे, म्हणजे फसवणूकच केली तुमची.
मी दिलं सगळं. हा मग काय करणार, सगळं नाव करून घेतलं.
घेतलं त्यांच्या नाव करून सगळं. मग आता तुम्हाला सांभाळती नाही का?
हो कशाचं काय, म्हणून तर गाव सोडून बाहेर निघालोय मी.
हा ना.
हो आता पोटासाठी काहीतरी केलं पाहिजे.
अहो पण तुम्ही अशा आंधळे. आता तुमचं या गावात ठीक आहे, तुमच्या ओळखी पाळखी आहे, कोणी बी तुम्हाला योग्य ठिकाणी नेऊन ठेवेल नाही का? पण बाहेर गावला गेल्यावर असं तुम्ही चिरडून मराल ना एखाद्या गाडी खाली.
जाऊ दे आता, काय देवानं आपल्या नशिबात लिहिलंय, घडायचं ते घडणारच.
हा. एक तर तुम्ही हाय बी एवढे एवढेशे.
हा
हा, आणि एखादा टाइम दिलं फटक्याने एखाद्या गाडीवाल्याने उडून तर काय करशाल? हा.
नाही नाही, माणसं कसे चांगले आहेत समाजात आहे ना, काय काय माणसं चांगले.
हा नाही काय काय हाय असे माझ्यासारखे. हा.
हा मग आता तुम्ही किती माझी विचारपूस केली.
हा ना हा ना.
हा मग
अहो चांगल्याला कोणी सहकार्य करतं, पण आहे ना माणसात देव पाहायचा राहतो, आंधळ्या पांगळ्याची मदत करायची राहती.
करतो ना. हा
काय दगडात कधी देव नाही पाहू माणसाने, बरोबर आहे?
मग दगडात देवच नसतो हो, माणसातच देव आहे बघा.
हा मग ते, हा ना मग तेच ना असं.
बरं झालं देवासारखं मला भेटला.
हा.
तुम्ही पण तिकडे स्टँडकडे निघालाय ना?
हा मग तिथपर्यंत मी करते तुमची मदत, सोडून देते तुम्हाला.
बरं बरं. हा
मग तिडून पुढं तुमचं पहा बरं का तुम्ही काका.
बरं बरं बरं.
हा जा.
मला आहे ना तेवढं स्टँडवर आहे ना नेऊन संगमनेरच्या गाडीत बसून द्याल का?
हा. हा दिल दिल.
हा बरं होईल बरं.
संगमनेरला कुठं चालले तुम्ही आता काल?
आता जातो संगमनेरला.
हा.
हा बघू आता कसं आहे, आपल्याला दिवस काढले पाहिजेत, कुठं तरी जायचं रोज नवीन एका गावाला.
हा. हा त्याच्यापेक्षा मस्त पंढरपूरला देवाच्या दारी जाऊन बसा ना.
आता पंढरपूरला जायला एवढा पैसा पण नाही ना खिशात.
मग इकडं तिकडं बॉम्बा मारीत हिंडण्यापेक्षा तिकडं देवाच्या दारी जाऊन बसावा.
नाही देवाच्या दारी जाऊन बसायचं आहे.
आणि मग
नाही जाणार, हळूहळू जाणार. आता ती वारी पण चालू आहे ना.
हा तेच ना. हा नाही वारीत नका जाऊ, लोक तुडवतील लोक तुम्हाला.
नाही वारीत नाही जात, लय गर्दी आहे. हा मग दिसत नाही आपल्याला, म्हणून गाडी गाडीनच जाणार.
हा हा बरं चला मग मी ना साबण आणायला चालले दुकानामध्ये, तुम्हाला सोडून देते मग.
हा
धरा हात धरा.
बर बर. हा धरा हात.
चल.
चला.
काय झालं, काय 2-4 दिवस मस्त वारीत चाललो पंढरपूरला.
आणि अचानक असं काही संकट आलं का बुवा जेवण खावण्याची सोय भरपूर, असं नाही वाटलं जीवाला का कुठं भूक लागली बुवा. आणि भूक लागली तरी इडून इडव गेलं का जेवण होतं, नाश्ते होत्या, चहा होतो, खूप मजा होती दिंडीत. पण मग तिथे एक ठिकाणी टँकर खाली आंघोळीला गेलो बा. अहो आंघोळीला गेलो, अशी पॅन्ट काढली, बॅग बाजूला ठेवली आणि बॅगच्या खाली पॅन्ट ठेवली. अहो लोक काही देवाला येत्या, काही चोऱ्या करा येत्या. अहो काय सांगायचं, लगेच ती पॅन्टच काढून मी आंघोळ करच तो पॅन्ट गेली बा. अहो पॅन्ट घालाय आलो तो पॅन्टीचा पत्त्या नाही. आता म्हातारीला जर माई गंमत माहीत झाली ना, म्हातारी लय हसल बाबा, काय म्हणशील गेलं पोर आणि आलं निघून. काय करावं त्याला इलाज नाही.
म्हातारी कुठे गेली काय माहिती बा. घराला कुलूप लावून गेली. भूक लागली पोटाला. चावी ठेवली नाही इथं कोणाकडं. तिला कळत नाही चावी ठेवून जावं का काय. याला पिण्या दिसतोय. आता पंढरपूरला गेला होता. अय पिण्या, इकडे.
काय रे? आलो आलो.
बस इकडे.
काय म्हणतो?
तू तर पंढरपूरला गेला होता ना?
आईला गेलो तो पंढरपूर, लय हौसानं भो, लय हौसानं गेलतो.
हा. मग रे?
गावचे दोस्त म्हण चाल पंढरपूरला गेलो.
हा. हम्म.
गेलो येता येता आज आहे ना लय मोठी नुकसान झाली बाबा.
काय रे?
अहो काय सांगायचंय, भूक तर लय लागती चालून चालून, पण मग तिड आहे ना असं आहे, देवाना सगळ्यांना भरपूर देली.
हा.
हे बाई या इडून इडव गेलं का कोणी वडे देतं, कोणी बिस्किट वाटीत, यायला काय साठी नाही रे, चालून भूक लागती ना, मग मी खायचो काही बी.
मग तू खायसाठी गेलता काय? मग हा.
आणि तुला सांगतो, आणि थोडं असं पुढे गेलो बा, टँकर उभा होता एक, मग कपडे काढले, बॅग बाजूला ठेवली, बॅगी खाली पॅन्ट ठेवली.
हम्म.
पैसे होते ना रे 5-6 हजार रुपये.
5-6 हजार पैसे काल घेऊन जायचे?
अरे काय झालं म्हणलं लागत आहे तिथं, नंतर पुढं काही खायला भेटत का नाही बुवा असं
हा, साऱ्या दिंडीत जेवण राहतं ना.
राहतं. पण नेले मी पैसे, आणि फोन होता 10-15 हजाराचा.
हा का?
त्या पॅन्टीत ठेवेल होता. अहो आंघोळ करता करता पॅन्टच नेली ना उचलून, बॅग ठेवली तिथं.
स्वरायनी
अहो चोरांनी काय सांगू.
पाहिलं ना, असं राहतंय वारीमध्ये.
अरे पण मला असे ना 33 कोटी देवा आठवले.
मग तू आता वारी सोडून रिटर्न आला का?
हो रिटर्न आलो घरी. आता उलट माझ्या आईला हसू होईल माहितीये का, तरी ती म्हणलीच होती काला जातो तू, तो अचानक वारी पुरी नाही होणार.
आयला बरं झालं सांगितलं. आता माझ्या आईला बी तेच सांगाल मी, आपण बसने जाऊ पण या वारीत काही जाऊ नको.
होय वारीत नकोच, बस नाही गेले ना उलट देवाचं दर्शन होईल भाऊ.
आता या म्हाताऱ्याला कोणी सांगू समजून सांगावं काय माहिती आहे. आता ती बी दरवर्षी जात राहते पण त्याला काय घेऊन नाही जात ती पैसे बिशे नाही का?
नाही अरे पण मग ते लय अवघड होतं बाबा.
नाही नाही.
ती कशी ते बिशीत असतील, आम्ही आमचं कसं झेंड्याव पंढरपूर फुकाट.
हा नाही नाही, त्यांची टोळीच राहते बायांची.
नाही मग ते बिशीत राहते, आम्ही फुकाट होतो ना.
हा
आणि मग तुला सांगतो आलो बा घरी, आता घरी गेल्यावर म्हातारी हसती का काय करते काय माहिती. जाऊ दे, मर्दी झाली 2-3 दिवस तर चाललो ना रे.
हा, हाऊस झाली बा तुझी.
हाऊस झाली म्हणजे पुन्हा देवाला जाणार नाही पाय पाय भाऊ.
बसनेच जायचं.
हो बसनच जाणार, ज्या तसं आपल्या हृदयात देवाची.
हा
अरे लय मजा केली बाबा, काय सांगतो लय मजा. आणि तिडव जर असतो तर अशी मजा झाली असती शरद भाऊ.
हम्म.
यायला पण देवानंच विचार केला का यांना एवढी मजा 2-4 दिवसात केली तेव्हा महिनाभर चालताना किती मजा करील हा.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा म्हणलं राम राम नाही का.
अरे म्हाताऱ्याची वाट पाहू राहिलो मी.
कुठे गेली?
अरे घराला कुलूप लावून गेले कुठं काय माहिती, कुठं जाऊन बसली. मला भूक लागली असं.
हम्म. येईल असेल, गेले असेल कुठं कोणाच्या घरी.
हा बरं चाल, बोलू संध्याकाळी ये मग.
हा येतो तो का बसायला, मी काय टेन्शन घेऊ नको. पण मग हे थोडं वाईटच झालं माझ्या जीवाला रे. हा ना,
काय नाही चल, देवाच्या दारी झालाय ना.
हे गेलं तर जाऊ दे, देव अजून देईल.
हा मग कमवून घेशील तर तुला काय.
हा चाल येऊ का?
हा ये. पंढरपूरला गेला, पैसे हारून आला, चोरी झाले त्याचे पैसे. आई म्हातारे कुठं जाऊन बसले काय माहिती. ते हौसा बाईक तरी जाऊन पाहतो, तिथं जाऊन बसले असेल.
चला काका.
हो हात धरा माझा, मी पडेल.
हा थकले काय?
नाही थकलो नाही, रस्ता सुधारणा ना.
हा हा नाही नाही, चला चला, मी बरोबर नेते तुम्हाला स्टँड पर्यंत.
पण तुमचा हात लय माव आहे हो.
हा हा हात म्हणजे मऊच आहे.
हा लय माव आहे. काय सांगायचं तुम्हाला, माझ्या दोन बायका आहेत ना, त्यांचा सुद्धा हात एवढा मऊ नाही, एवढा हात तुमचा मऊ आहे.
हा का? हा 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 का? हा हा
हा
हे लय इथं शांता दिसते आणि त्या गंगारामचा हात धरेल. ते काय झालं आज? पाहू बरं विचारून तरी पाहतो शांताला.
किती लांब आहे स्टँड अजून काय माहिती.
आलं आलं, आता 2 मिनिटात पोचू आपण तिकडं. चला मग.
जवळ आलं ना? हा बरं झालं बरं.
अ शांताताई कुठे चालली?
काय रे पिनू भाऊ, तू कस काय आला?
अगं ताई वारीला गेलतो.
हा ना, मला सांगितलं ना मावशीने.
हा तू कधी आली?
मी आले आता, कालच आले.
अगं त्या वारीत आहे ना लय अवघड आहे काम.
हा ना.
हा ते पैसे पॅन्ट चोरी गेली ना, मग मी निघून आलो राग राग.
हा मला तर आता मावशी म्हणा तू आता महिनाभर येणार नाही, तू तर आजच टपकला.
नाही नव्हतो येणार, पण आता असं झाल्यावर कुठं थांबती वारीला.
हा हा ते बरोबर आहे मग.
त्याच्यापेक्षा आपल्याला लय आगतय ना तर मस्त बसनं जाईल आणि दर्शन करून येईल.
हा हा मग ते बरं आहे, पाय दुखती नाही.
हा पण याला घेऊन कुठं चालली?
कोण आहे यो?
तो भाऊही मावस भाऊ.
भाव आहे का?
बर का पिनू, ये ना यांना दिसत नाही, ये बाबा आंधळे.
ये.
हा मग यांना घेऊन ये ना, मी बस स्टँड पर्यंत सोडून देते आणि मला साबण आणायचे तसं साबण घेऊन येते मी.
सोड त्याचा हात सोड.
नाही रे नको जाऊ दे.
अगं तुला आहे ना प्रत्येकाची किव येते. हा आंधळा नाही, आंधळा नाही हा, या गावचा असाच टेल टिकुऱ्या मारीत इंडतोय.
काय?
तुला फसवलं, तू नवीन दिसली ना गावात.
हा
बरं का रे गंगाराम, आजपर्यंत तो इडत गावात फसवलंच बायांना, पण बायार किती फसवले असेल रे.
हा?
चांगली पोर दिसली का तो फसवलीच.
म्हणजे तू ओळखीतो का याला?
हवा हा गावातला आहे ना, त्या जाधवांच्या घरचा ना.
हा हा काय नाव म्हणला? गंगाराम जा.
गंगाराम.
म्हणजे हा आंधळा नाही का?
अहो अगं ताई, तू याच्यावर गेली का?
हा
याचा चष्मा काढून पाय, हा आंधळा आहे का?
बाई ए काय रे मेले, ऐ ऐ फुशितो काय दुसऱ्या पुरीला फुशितो?
हम्म
हा आणि मला हा
मला खरंच दिसत नाही.
दिसत दिसत.
दिसत दिसत आहे तरी नाही म्हणतो ना रे बुठारण्या.
गंगाराम, ही माझी बहीण आहे, तुला माहिती आहे का? तू नेमकं बहिणीलाच धरायला लावलं, तुला पटलं रे? तुला दुसरं कोणी दिसलं नाही का रे? तुला तुला माहीच मावस बहीण दिसली का?
का रे, तुझी मावस बहीण आहे का?
आणि मग तुला कोण दिसती?
मला काय माहिती.
हा अरे पण तू आजपर्यंत एवढ्या बायांना फसवलं आणि तिला फसवाय निघाला का? ती पाहुणी बाई येईल गावात.
तुला सांगते पिनू भाऊ, ये मेल ये ये बुठाक न वांग.
मारू नका, मारू नका.
हा खुशाल म्हणत मला दोन बायका आहे. हा का रे बुटख्या?
अरे काच काय याला
हा हा आणि तू हा
मारता कशाला?
मारता कशाला म्हणजे?
आंधळ्याच, हा
मारता कशाला?
आंधळ्याचं रूप घेतलं, चालला बॉम्बा मारी तिकडं. हा
अहो त्यांना लई फसवलं ताई लोकांना.
बाबा बरं झालं तू आला. चालला होता मला बस स्टँड घेऊन आणि मी येडी चालले खुशाल त्याला दाखवायला बस स्टँड. हा
अहो यांना असं रूप घेऊ घेऊ यांना अर्ध पोत निसती चिल्लर साशवेले.
बाई काय सांगतो?
काय तो अशी खोटं बोलल का मी? अख्ख्या गावात श्रीमंत असला.
हा ना, नाही तो म्हणतच होता मायले जमीन जागा आहे म्हण.
हो,
हा
त्याच्याच मुळे त्याला त्याला देवाना असं तुला.
हा बरोबर बरोबर.
पण त्याला आहे ना ताई, बायांचा लय नाद आहे बर का.
हा कोण या वांग्याला का?
हा पाय केवढं के पण त्याला नाद, हा नादच खोळा.
हा का रे तो या लेकी सारखी ना मी. का रे बुटाकण्या? हा चल मरू दे, अशांच्या कुठं माग लागत.
गंगाराम जाऊ दे, आज तुला मी जाऊन देतो. आज मी आहे टेन्शन मध्ये खरं. आणि उद्या सकाळी ना गावात आलो का तुला ग्रामपंचायती पै पुढे घेतो.
कशाला?
कशाला दोन चार लोकांना गोळा करतो, मग तोही चाळे सांगतो.
हम्म.
अरे तू चांगला आहे ना, तुला दोन बायका आहे बाबा. हा, आणि वरून आमच्या बहिणींना फसवाय निघाला म्हणजे तू खरंच यार माणूस आहे यार, तुलाच येऊ जाणं ते.
जाऊ दे रे.
अरे जाऊ दे रे, माझी कवाच सोडितो. हा अरे
जाऊ दे तिकडे. कशाला का ग्रामपंचायत मध्ये?
अरे कशाला म्हणजे तू आज माई बहीण फसवली, तू उद्या एखाद्या गरीबाला फसवशील ना.
अय जाऊ दे पिनू भाऊ, मरू दे, जा देऊच काढून द्याला.
हा? अगं ताई याच लय झालं या गावातलंच ते.
नाही नाही, मग गावच्या लोकांनी याचा बंदोबस्त करायचा ना गावच्या.
अरे याचा म्हणजे पळालं म्हणजे अगं बुट्ट तेवढं खोट आहे ते.
ते बाय पळायला पाय. हा ना, पाय ना बाबा, हाय तरी केवढं, आणि खुशाल म्हणतो मी आंधळा आहे. हा
आणि तुला काही समजत नव्हतं का?
आता
तू कुशाल त्याचा हात धरला आणि काय ग लुटू लुटू घेऊन पळत लाटण्यासारखी नाही ग.
अय बाबा, मला काय माहित, मला वाटलं आंधळा आहे का काय.
अरे काचा आंधळा हा आहे ना, बायांना फसितो.
मग
याला बाई पाहिली का फुरान येत,
हा ना,
<coughs> पोळ्याच्या बाईला कसं फुरान येत, असा गंगाराम येतो.
हा हा का? आता तुला माहिती आहे बाबा, तोच गावचा आहे तो.
अहो मा गावचा आहे, पण त्यानं लय ना पाप केलं बाई, गावाला पाऊस गेलं त्याच्या पायी.
हा ना, म्हणजे एवढं एवढंसं वांग एवढं विचित्र आहे,
हा अहो त्याची कीर्ती अशी दिसती, पण काय म्हणते ना लय मोठी.
म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती मान आहे काय? हा, म्हणजे बायांना पाठवायची कीर्ती काय त्याची?
अहो लय बाया पटितो, तुला पटवलं असतं, मी जर आलो नसतो तर तुला त्याच्या वाड्यावर नेलं असतं.
हा हा, आणि तुला माहिती आहे ना मी कशी आहे मग?
नाही तू आहे पण ते लय बेकार आहे भाऊ, बुट्ट आहे पण आहे आहे.
हा, तुला माझा झटका माहिती आहे ना? त्याने जर मला हात लावला असता ना, असा धरला ना असता ना, असा फेकून दिला असता मी, तुला माहिती आहे ना?
तसं नाही, ते जर तो असं उचलला असतं आणि फेकला असतं ना, ते लगेच समोर गावा जर फेकलं ना असं गोचाडीवानी चिटकून बसतंय.
हा हा का?
मग
बाबा बरं झालं तू आला रे मग.
मी आलो म्हणून तुला सोडलं त्यानं, नाही तर त्यांना लय रण काळ गावात केलाय ग.
हा नाही पण तुला घाबरलास तो खरं.
घाबरलं मग त्याला माहिती ना गावचा माणूस.
हा, तो बराच दरारा इड आहे ना.
दरारा म्हणजे आपल्याला फक्त मिशा नाही, नाही तर माणसं असे लांबून पाहिल्यावर पळाले असते.
हा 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 ना, हा बरं झालं बाबा.
मग तू कुठं चालली?
अरे तुला सांगितलं ना मी साबण आणायला चालले दुकानामध्ये.
ये बाय आता 12 वाजले, दुकान बंद झाले.
हा हा,
माझ्या पेटीत एक साबण आहे, ती देतो चाल.
एक तर मावशी साबण लावित नाही, ती म्हणते मी नाही लावित बाई साबण.
तुला अंगाला लागते ना, मग आहे ना माझ्या का आहे ना, मग पॅक आहे चाल.
हा आहे ना, बरं चाल मग.
पेटीत साबण आहे चाल.
हा चाल.
आणि जर पुन्हा तो गंगाराम भेटला ना मला, मग त्याच्या पाहतो, उद्याच पाहतो आता जाऊ दे.
हा हा, मग मी जाईल निघून 2-4 दिवसांनी, आता मी कुठे इकडं राहणार आहे आयुष्यभर.
अरे तू जाईल निघून, पण तुला फसवलं बरं झालं.
हा नाही नाही, पण माझ्यासारखं दुसरा कोणच्या आया बहिणींना नको नाही आणि असं फसवायला.
मग
मग त्याला काय करा आता, आता मी गेले का निघून एका दिवशी असं चौकात घ्यायचं आणि गावचे लोक गोळा करायचे आणि त्याचा बंदोबस्त करायचा.
ते करायच लागेल, गावा बाहेर टाकायला लागली.
हा हा
अहो एक दिवस तर त्यांना असे नाटक केले या गावात.
हा हा.
आला दरबर असं आहे, तुला दाखवतो करून त्याचं सुवांग.
हा.
अशी ताटली घेतली हातात आणि चाललं ना असं.
हा.
ते कुठले पाहुणे बाहेरचे चालले होते, ते असे लग्नाला चालले होते इकडं मळ्यात बर का.
हा. हा.
ताटली हातात घेतली ना असं चाललाय बाय. हो म्हण काय म्हणायचं माहितीये का?
हा. हा.
आंधळो झालो देवा नाही हात न पाय, भिक्षा गवाड मला काही सांगू ग तुला, आंधळो झालो देवा नाही हात न पाय.
म्हणजे असं करायचं का?
असं केल्यावर तुला सांगतो त्या लोकांनी त्याला 500 रुपये दिले ना.
पाय आता.
अरे मी तोंडाला हात लावूनच पाहत राहिलो रे त्या गांग्याक.
बाई हाय जरासं विचित्रच आहे मग.
अरे विचित्र आहे म्हणून पैसा आहे.
हा ते आहे म्हणायला, पण काय माहिती का, फक्त कोणच्या आहे ना लेकी बाळीचं छेड नको काढायला, बाकी काही नाही.
काय वाटतं तुला?
हा बरोबर.
येड आहे, त्याला काही कळत नाही. पाहिलं उद्या काय करायचं मी.
हा बरं चाल.
चल आहे तुला साबण आहे.
एक तर मी अजून आंघोळ नाही करेल.
नाही चल चल.